शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान युवा संघटनेचे 16 कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. विश्रामबाग पोलीस ठाण्या हद्दीतील 3 कॉफी कॅफे शॉपची केली तोडफोड. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान युवा संघटना सांगली या कार्यकर्त्यांनी 17 मे रोजी दुपारी 12 वाजता बेकायदेशीर जमाव जमवून कॉफी कॅफे सेंटरमध्ये अवैध आणि अश्लील कृत्य चालत आहे असे म्हणून विश्रामबाग पोलीस ठाण्या हद्दीतील 100 फुटी रोडला असलेले हँगॉन खरेमंगल कार्यालय शेजारी असलेले डेनिस्को आणि सनशाईन या नावाचे कॉफी शॉपमध्ये बेकायदेशीर घुसून शॉपच्या साहित्यांची तोडफोड करून नुकसान केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी तोडफोड करणाऱ्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान युवा संघटनेचे रणजित चंदनदादा चव्हाण, रोहित रामचंद्र मोरे, करण महालिंग म्हेत्रे, विक्रांत विठ्ठल कोळी, विनायक बसाप्पा आवटी, शंकर नागराज वडर, संदीप अशोक जाधव, अर्जुन ईश्वर गजगे, अविनाश पोपट भोसले, प्रथमेश अशोक सूर्यवंशी, सागर अनिल सूर्यवंशी, योगेश बाळू गुरखा, मारुती गोविंद बुदुगडे, विलास गोपाळ पवार, प्रवीण अधिकराव पाटील आणि दिगंबर मोहन साळुंखे, सर्व राहणार सांगली यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्यांच्यावर कायदेशीर अटकेची कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक कुंभार हे करीत आहेत.
विश्रामबाग पोलीस ठाणे अंतर्गत 3 कॅफेवरती काही लोकांनी हल्ला केला, तिथे काही तोडफोड केली. त्याबद्दल आम्ही त्या घटनास्थळावरती जाऊन पाहणी केली. तिथून काही 16 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याबद्दल ते कुठली संघटनाच्या त्या आरोपीच्या काय कारण होता त्याची चौकशी चालू आहे. गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.